ते या देशाचे नेते रावजी पवार साहेब उद्धव ठाकरे साहेब हर्षवर्धन जी सपकाळ अजूनही आमच्याबरोबर आहेत हर्षवर्धन जी सपकाळ सुप्रियाताई सुळे येऊन गेल्या भालचंद्रजी कांबो आपले सगळ्यांची भाषणं ऐकतायत मंचावरचे सर्व मान्यवर आणि उपस्थित असलेल्या माझ्या बंधूंना आणि भगिनींना जनसुरक्षा कायद्यातल्या तरतुदी काय आहेत तो किती धोकादायक आहे त्याच्यामुळे लोकशाहीवर काय घाला घातला जाणार आहे याच्यावर गेल्या पाच सहा महिन्यामध्ये आणि आता मंचावर सुद्धा पुरेस बोलून झालेलं आहे लेख लिहून झालेले आहेत मुलाखती देऊन झालेल्या आहेत आणि विवेचन झालेलं आहे मुद्दा आहे याचं रास्त विश्लेषण करून ऑपरेटिव्ह पार्ट आपला काय असेल चुका जर काय झाल्या असतील तर त्या कोणत्या आहेत आणि त्या आम्ही कशा दुरुस्त करणार याचा विचार करण्याचा आणि आज आपल्या परिषदेला आपण निर्धार परिषद नाव दिलेलं आहे त्यामुळे सगळे एकत्र ये तो कायदा या महाराष्ट्राच्या मातीमध्ये आम्ही काढणार हा निर्धार करण्याचा मुद्दा आहे हर्षवस तुमची सबकाळ आहे आपण मंचावर आहात मी तुमचं अभिनंदन करतो की आपण आमचं ऐकण्यासाठी थांबलेला आहात आणि जे काही आम्ही पाहत आलेलो आहे आपल्या सहा महिन्याच्या काळात आपण लढाऊ बाण्याचे आणि मातीतले कार्यकर्ते आहात पण या सभागृहामध्ये मला मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने थोडस स्पष्ट बोललं पाहिजे ही वस्तुस्थिती नाकारता येणार नाही की हा कायदा हा काही केवळ डाव्यांपुरता नव्हता हे सर्वांना माहीत होतं हा कायदा त्यातून प्राप्त होणारे अधिकार देवेंद्र फडणवीस साहेब सारख्या माणसाच्या हातात गेले आर एस एस बी जे पी यांच्या हातात गेले तर त्याच्यामुळे पुन्हा कुना बंदोबस्त होईल हे काही भिंग लावून शोधण्याची आवश्यकता नव्हती आणि सगळे डावे हे सगळे विचारवंत वेगवेगळ्या एन जी सहा महिने प्रयत्न करत होतो आणि सगळ्या लोकांना भेटत होतो की हा कायदा रोखला पाहिजे आणि हे रोखण्याच रणशिंग जर पुढून फुकायला पाहिजे होत तर ते ज्या ठिकाणी हा कायदा मांडला जातो त्या विधान समेतच हे रणशिंग फुकायला पाहिजे होत ही महाराष्ट्राची आणि तुमची आमची अपेक्षा होती सपकाळ साहेब ते झालं नाही काय कारण होती त्याच्या विश्लेषणामध्ये हे जाण्याची वेळ नाही परंतु ते झालं नाही त्याची मोठी किंमत आपल्या सगळ्या लोकशाहीवादी संघटनांना आणि या महाराष्ट्राला मोजावी लागणार आहे आपल्याला ते दुरुस्त करायला पाहिजे देर आहे दुरुस्त आहे म्हणून आम्ही आपलं सगळ्यांचं अभिनंदन केलं खरं दुसऱ्या दिवशी लढाई पण झाली मुलकात आहे ती पण चांगली झाली उद्धव ठाकरे साहेब स्वतः आले आणि काही प्रतिकार झाला हे मान्य करूया आज आपण सगळे आमच्या निमंत्रणावर इथे आलात आम्ही स्वभाव ते सांगितलं त्या कायद्याला विरोध केला याबद्दल सुद्धा तुमचं अभिनंदन आहे पण आम्ही अपेक्षा व्यक्त करतो महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीने व्यक्त करतो की एवढ्यावर जबाबदारी संपत नाही या लढाईचं नेतृत्व करणं लोकशाही वाचवण्याचं उत्तर घेणं ही केवळ डाव्यांची आणि रणांना दररोज आंदोलनात लढता केवळ त्यांची जबाबदारी नाही त्या लोकशाहीची चांगली फळ ज्यांना ज्यांना मिळालेली आहे त्या सर्वांची जबाबदारी आहे या कायद्याला विरोध करणं लढाई करणं मी अभिनंदन करतो वोट चोरीच्या संदर्भात एक चांगलं आंदोलन दिल्लीमध्ये सुरू आहे आम्ही सहभागी आहोत आणि एक जबरदस्त कृती आपल्या नेत्यांनी केली आणि एक मार्च परवा परवा निघाला लढाऊ मार्च होता आणि निर्णायकपणाने देशाचं लक्ष त्या मार्चने वेधून घेतला जी वोट चोरी झालेली आहे तो लोकशाहीवर घालाय आणि त्यामुळे जो मतदानाचा अधिकार आपल्याला मिळाला त्याच्यावरच घाला जर घातला जात असेल तर आम्ही सगळे एकवटो आणि बंदोबस्त करू हा संदेश चोरीच्या आंदोलनाने दिला काय थीम होती जे निवडून गेलेले आहे आणि जे लोकशाहीवादी आहेत ते, ते सगळे एकत्र आले आणि तुम्ही चालू लागला त्या मंदिरापासून जे लोकशाहीचं मंदिर आहे तिथून निर्वाचन आयोगापर्यंत आपण चालू लागला भर एक जबरदस्त चेतना त्या आंदोलनाच्या संदर्भात झाली आज या मंचावर आम्ही अपेक्षा की नाही ठेवायची की या महाराष्ट्रात सुद्धा जे जे आमच्या निवडून आहेत ज्यांना लोकशाहीची चाळ आहे आणि जे आमदार म्हणून त्या सभेमध्ये बसलेले आहेत ते या जन सुरक्षा विधेयक काढलं पाहिजे या मागणीसाठी महाराष्ट्राची स्थापनेचं प्रतीक असं जनतेला बरोबर घेऊन चालत निघतील आणि राज्यपाल भवनावर धडकतील असा एक निर्णय आम्ही काय करणार इथे आपण ठरू हे त्यावेळे काय करणार हे आम्ही ठरू कामगार संघटना काय करणार ते आम्ही ठरू परंतु जे निवडून दिलेले आहेत ते काय करणार हे आला जाणीव आम्हाला ऐकायची आहे साहेब तुमचं सा अभिनंदन आहे मराठीच्या प्रश्नावर तेच हे का होईना परंतु आपण आमच्या मित्राला घेऊन सगळीकडे फिरताय आणि हे मराठीच काय प्रकरण आहे तुम्ही तुमच्या लोकांना सांगताय एकदा जनसुरक्षा काय प्रकरण आहे हे काँग्रेसच्या नेत्यांना हे राष्ट्रवादीच्या नेत्यांना हे शिवसेनेच्या नेत्यांना महाराष्ट्रभर नीट समजून सांगण्याची गरज आहे त्याशिवाय ते जनतेच्या या लढ्यामध्ये जनते उतरणार नाही ही मुवमेंट आपल्याला घ्यावी लागेल सबकाळ साहेब वेळ फार कमी आहे आणि मला मग ठेवलेला आहे तब्येतीनुसार मला वेळ पण कमी दिलेला आहे पण एक अजून मुद्दा मला मांडल्याशिवाय खाली बसवणार नाही हा काय कोणत्या मानसिकतेतून सबकाळ साहेब कायदा आलाय समजून घेतलं पाहिजे कधी आलाय हा कायदा चार सो पारचा नारा दिला गेलेला होता जोरदार लढाई झाली 400 पार जाता आलेलं नाहीये कोणी रोखलं दोन राज्यांनी रोखलेला आहे, आहे रोख ला। एक राज्य आहे उत्तर प्रदेश आणि दुसरं राज्य अभिमाना ते आहेसो पार रोखण्यामध्ये तुम्ही प्रमुख पक्षांनी काय विश्लेषण केलं ते मला माहीत नाही पण दोन कारण होती ज्याच्यामुळे महाराष्ट्रात एक खासदार आपण निवडून आणू शकलो एक जबरदस्तपणाने तुम्ही एकत्र होता होता तीन होता। नंबर पक्ष दोन तुमच्या मागे सपोर्ट सिस्टीम होती आपण विसरून गेला असाल पण मला आठवण करून दिली पाहिजे की संविधान बचावची निर्भय बनवच्या अंतर्गत मोहीम झाली भाजे ही सपोर्ट सिस्टीम खतम केली पाहिजे कांद्याचं आंदोलन झालं होतं कांद्या पट्ट्यामध्ये सगळे खासदार भुईसपाट झालेले आहे आकडे काढून बघा दुधाचं आंदोलन झालेलं होतं दुधाच्या आंदोलनाच्या पट्ट्या सगळे खासदार भुईसपाट झालेले आहेत काढून बघा लॉंग मार्च आणि जे सगळे जनजंड जमिनीचे प्रश्न झाले त्या पट्ट्यामध्ये खासदार भुईसपाट झालेले पाडून बघा हे जे लढणारी लोक आहेत त्यांचे आमदार खासदार कमी असतील हो सीटही तुम्ही आम्हाला कमी देता तो पण भाग भारत परंतु हे जे काय लढतात त्या लढण्याचा परिणाम म्हणून ही लढाई तुम्हाला जिंकता येते ही सपोर्ट सिस्टीम संपून टाकण्यासाठी जनसुरक्षा सुरक्षा कायदा आलेला आहे हे नीट समजून घ्या सपोर्ट सिस्टीमच का व्हायचं सरकार होईल हो ते होईल आणि आम्हाला लढण्याची संपून गेलो तर परत उभं राहण्याची सवय आहे आम्ही परत उभं राहू आमचं काय व्हायचं ते होऊ द्या पण मृत्यू शै्यावर असणाऱ्या पेशंटचा ऑक्सिजन काढल्यानंतर सपोर्ट सिस्टीम काढल्यानंतर पेशंट जगत नाही हे पेशंट समजून घेण्याची गरज आहे आणि म्हणून लढाई आमची नाही एक तर आमची नाही ही सपोर्ट सिस्टीम वाटली पाहिजे इथले पत्रकार इथले बुद्धिजीवी इथले साहित्य इथले स्टँडिंग स्टँडिंग कॉमेडियन इथले वाले पोस्ट वाले पण पो हे सगळे लोक न्यायालय करणारे हे हे सपोर्ट सिस्टीम नसेल तर महाविकास आघाडी आणि लोकशाही वाचवणं हे जरा किती अवघड व्हाय हे समजून घेऊन लढाईचं नेतृत्व कोणी करायला पाहिजे याच मंथन करणारी ही परिषद आहे असं नम्रपणाने मला सांगायचं शेवट सांगून सांगून संपवला समजून घेतलं पाहिजे हा कायदा आला लोकशाहीला घातक आहे पण मानसिकता काय मानसिकता मनुवादी मानसिकता आहे मनुवादी मानसिकता काय आहे वैदिक काळापासून काही लोकांना असं वाटतंय की काय जो मेंदू वगैरे आहे तो फक्त निवडक लोकांनाच आहे मग त्या निवडक लोकांनी बोलायचं ते बाकीच्या सगळ्यांनी मान्य करायचं ते म्हटले म्हंटले गाभर आपण तेरावा महिना म्हणायचं ए िटी आहे आणि म्हणून इतर कोणी बोलायचं नाही इतर आवाज करायचा नाही इतरांनी विचार करायचा नाही इतरांनी शिक्षण घ्यायचं नाही इतरांनी अधिकार मागायचे नाही ही मनोवादी प्रवृत्ती जी वैदिक काळापासून आलेली आहे त्या वैदिक काळाचं परत एकदा पुनरावृत्ती या महाराष्ट्रात आणि देशात त्यांना करायची आहे दक्षवाद्यांचा बंदोबस्तासाठी युरोपीय होताना त्यांना दोन गोष्टींचा बंदोबस्त करायचा आहे तुमची सपोर्ट सिस्टीम आणि दुसरे संविधानावर प्रेम करणारे आणि मनुवादाला टक्कर ज्या त्या त्यांना संपवायच्या मला आव्हान करायचं आहे नेते त्यांचं राजकारण तडजोडे मला भगत साहेब त्याच्याबद्दल बोलायचं नाही ते व्यासपीठ नाही पण दलित जनता अस्वस्थ आहे तिने भोगलेला आहे की मनुवादी व्यवस्था ज्यावेळी येते त्यावेळी बोलता येत नाही व्यक्त होता येत नाही ते चटके त्यांनी भोगलेले आहेत केवळ दलितांनी नाही इथल्या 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 सगळ्या लोकांनी व्यवस्थेचे भोगलेले जन सुरक्षा कायदा येतोय लोकशाहीचा खात्मा करायला येतोच पण नवा मणुवाद परत एकदा घेऊन यायला येतोय एकजूट हवी महाविकास आघाडीच्या सगळ्या नेत्यांनी ने। इथे येऊन सपोर्ट दिला भाषण केली जबाबदारी संपली असं होत नाही नेटवर्क तुम्हाला करावं लागेल मुलिका तुम्हाला घ्यावी लागेल आणि बरोबर राहणार याबद्दलचा बात नाही आहे दुसरी गोष्ट सगळ्या डाव्या विचारस्थली बरोबर या झेंड्याला आंबेडकरी जनतेला आवाहन करायचं आहे की तुम्ही भोगलेला आहे तेच परत येऊ घातलेलं आहे या एकजुटीक्या एकत्र येऊन तणका देऊ असा तणका जो महाराष्ट्रामध्ये नवा इतिहास घडवेल परत एकदा धन्यवाद व्यक्त करतो मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष अंतिम क्षणापर्यंत या लढाईसाठी आपल्या सगळ्यांच्या बरोबर आहे हा विश्वास व्यक्त करून थांबतो धन्यवाद जिंदाबाद लाल धन्यवाद